हजारो ठेवीदार आहेत, खातेदार आहेत, कर्जदार आहेत, या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आणि मागील एक महिना एक दिवसामध्ये माझ्यावर आणि आपल्या संस्थांवर जे संकट कोसळलं होतं, अशा या संकट काळामध्ये माझ्यासोबत खंबीरपणे उभे राहणाऱ्या जिल्ह्यातील तसेच पुसद परिसरातील आणि विशेष करून पुसदच्या सर्व पत्रकार बांधवांचे, मग त्यामध्ये आपले प्रिंट मीडियावाले आले, इलेक्ट्रॉनिक मीडियावाले आले, यूट्यूब यूट्यूब चॅनल्सवाले आले, सर्व पत्रकारांचं या संकट काळात आपण सर्वांनी जी मदत आणि जे सहकार्य आणि जे सपोर्ट आणि आम्हा सर्वांना दिला त्याबद्दल तुमचे सर्वांचे मी इथं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. पत्रकार बंधूंनो, आपल्याला माहीत आहे की आपल्या पुसदचे भूमिपुत्र सहकार सूर्य बँकेचे संस्थापक स्वर्गीय श्रीरामआप्पाजी आशेगावकर असतील, लोकनेते माजी मंत्री स्वर्गीय सॉरी माजी मंत्री मनोहररावजी नाईकसाहेब असतील, बँकेचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय बाबूशेठ हिरानी साहेब असतील, त्याचप्रमाणे माझे वडील संस्थापक स्वर्गीय स्वर श्रीरामआप्पाजी आशेगावकर यांच्या एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला झालेल्या निधनानंतर बँकेचे म्हणजे पहिले बँकेचे पहिले अध्यक्ष स्वर्गीय बाबूशेठ हिरानी साहेब होते आणि सत्याऐंशीला बँकेचे संस्थापक स्वर्गीय श्रीरामआप्पाजी आशेगावकर अध्यक्ष झाले होते. आणि एकोणीसशे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला दुर्दैवी त्यांच्या निधनानंतर बँकेचे उपाध्यक्ष म्हणून माझे वडील होते आणि एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी ते एक्क्याण्णव माझ्या वडिलांनी बँकेचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून कारभार पाहिला आणि एकोणीसशे एक्क्याण्णव ते शहाण्णव आणि एकोणीसशे शहाण्णव ते दोन हजार दोन या दोन टर्ममध्ये मनोहरराव मनोहरभाऊ नाईक यांच्या नेतृत्वात वडिलांनी निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीत मनोहर भाऊंनी माझ्या वडिलांना बँकेचा अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी दिली. आणि त्या काळात त्या दोन्ही एकोणीसशे शहाऐंशी पासून ते दोन हजार दोन पर्यंतच्या संचालक मंडळांनी अतिशय रक्ताचं पाणी करून आपली संस्था पुसदला स्थापन झालेली, पुसदच्या लोकांसाठी स्थापन केलेली, या सर्व नेत्यांनी आणि या प्रवर्तक मंडळाच्या जे काही सदस्य होते त्या सर्वांनी ही संस्था स्थापन केली. ही पुसद अर्बन बँक ही संस्था स्थापन करण्यामागे त्यांचा हाच हेतू होता की छोटा व्यापारी असेल, सामान्य नागरिक असेल, आपण पाहतो की छोटा व्यापारी असेल, सामान्य नागरिक असेल, ज्यांचा पेईंग कॅपॅसिटी नसते, अशा लोकांना राष्ट्रीयकृत बँका आणि बाकी बँकांमध्ये कर्ज मिळण्यासाठी अडचणी निर्माण होतात. आणि आपल्या पुसद शहरातला छोटा व्यापारी, सामान्य नागरिक सक्षम झाला पाहिजे या दृष्टीने या सर्व नेते मंडळींनी आपल्या पुसदमध्ये आपली ही पुसद अर्बन बँकेचं रोपटं लावलं होतं आणि त्याला वाढवण्याचं काम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून दोन हजार दोन पर्यंत माझ्या वडिलांनी केलं. दोन हजार दोन पर्यंत आपल्या या पुसद अर्बन बँकेचं कार्यक्षेत्र हे जिल्हा कार्यक्षेत्र होतं आणि या जिल्हा कार्यक्षेत्र असताना आपल्या पुसद अर्बन बँकेच्या आपल्या पूर्ण जाळं हे जिल्ह्यात दोन हजार दोन पर्यंत जवळजवळ पंधरा शाखा आपल्या पुसद अर्बन बँकेच्या होत्या आणि दोन हजार दोन पर्यंत पर्यंत आपल्या बँकेच्या ठेवी ह्या एक्क्याऐंशी कोटी चौऱ्याऐंशी लाखावर होत्या. आणि आपणा सर्वांना माहीत आहे की दोन हजार दोन मध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये त्यावेळेस असा कायदा होता की एखादी व्यक्ती एखाद्या पदावर दहा वर्ष राहिल्यानंतर त्या व्यक्तीला डबल अध्यक्ष होता येत नव्हती होता येत नव्हती. आणि त्यानंतर दोन हजार दोनची निवडणूक झाली आणि त्या निवडणुकीत मी सुद्धा संचालक पदासाठी उभा होतो आणि दोन हजार दोनच्या निवडणुकीत सर्व सभासदांच्या, ठेवीदारांच्या, खात्या खातेदारांच्या आशीर्वादाने आपलं सर्व पॅनल आला आणि त्या पॅनल निवडून आल्यानंतर सर्व संचालक मंडळाने मला अध्यक्षपदाची धुरा दिली. दोन हजार दोनला बँकेचा अध्यक्ष झाल्यानंतर आमच्यात नवीन उत्साह होता, नवीन जोश होता. सर्व संचालक मंडळ, मॅक्झिमम संचालक मंडळ हे यंग होतं आणि आम्ही आपल्या बँकेचा विस्तार करण्याच्या दृष्टीने अतिशय प्रामाणिक प्रयत्न सर्वांनी केले. आणि पहिले आम्ही पहिल्या तीन चार वर्षानंतर, पहिल्या टर्म नंतरच बहुतेक दोन हजार दोन ते दोन हजार सातची टर्म झाल्यानंतर आम्ही बँकेचा विस्तार करण्याचं ठरवलं. आणि त्यावेळेस सहकार कायद्यात तरतूद होती की तुमचं जर जिल्हा कार्यक्षेत्र असेल तर तुम्हाला जिल्ह्यालगतच्या कार्यक्षेत्र, जिल्ह्यालगतचे जिल्हे आपल्याला मिळत होते, जिल्हा बाउंड्रीज आपल्या जिल्ह्याला लागून असलेले जिल्हे आपल्याला कार्यक्षेत्र मिळत होते. ते कार्यक्षेत्र आम्ही घेतलं, आपल्या बँकेचा विस्तार केला. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या बँकेचा आम्ही कार्यक्षेत्र केला आणि बँकेच्या अडतीस शाखांचा विस्तार करून अतिशय सक्षमपणे, पारदर्शकपणे काम करण्याचा प्रयत्न संचालक मंडळाने आम्ही केला आणि त्याला प्रतिसादही चांगला सर्व ठेवीदारांनी दिला. ऐंशी कोटीची असलेली बँक आपली हजार कोटीपर्यंत गेली. दोन हजार सोळाला झालेल्या नोटबंदी आणि त्यानंतर हजार कोटीच्यावर आपण गेलो होतो, परंतु नंतर नंतर कोरोना आला, हे आला आणि चांगले कर्जदार आपल्याला मिळत नव्हते. त्यामुळे डिपॉझिटरची लायबिलिटी आपण कशाला वाढवायची म्हणून आम्ही बँकेचे व्याजदर कमी करून आपलं डिपॉझिटसुद्धा कमी केलं. आणि हे करत असताना ठेवीदारां डिपॉझिटरचा इंटरेस्ट प्रोटेक्ट करण्याचं काम हे आमचं पहिले आहे आणि त्यालाच आम्ही प्राधान्य देत गेलो. आणि आपल्या सर्वांना कल्पना आहे की सहकार खात्याचं स्टॅट्युटरी ऑडिट असेल, रिझर्व्ह बँकेचं इन्स्पेक्शन असेल, जसं बाकी सर्व बँकांचं पतसंस्थांचं होते तसंच आपल्यासुद्धा बँकेचं रिझर्व्ह बँकेचं इन्स्पेक्शन असेल, स्टॅट्युटरी ऑडिट असेल, ते सुद्धा दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत झालेलं आहे. आणि रिझर्व्ह बँकेनं ठरवून दिलेल्या
पत्रकार परिषद झाली की फोन करतो.
आपल्या बँकेनं नेहमीच रिझर्व्ह बँकेनं ज्या ज्या गाईडलाईन्स ज्या ज्या गाईडलाईन्स अर्बन बँकांसाठी दिलेल्या आहेत त्या गाईडलाईन्सला त्या गाईडलाईन्सचंच पालन करून आणि त्या तरतुदीनुसारच आपलं कामकाज आजपर्यंत चालत आलेलं आहे. आर बी आय असेल, सहकार खाते असेल, यांनी आजपर्यंत कोणतंही बॉय आपल्या बँकेमध्ये काही आपल्या बँकेमध्ये काही अनियमितता झाली किंवा काही संचालक मंडळाने फ्रॉड केलं, आजपर्यंत आपल्या बँकेवर असे ताशेरे कोणते नाही आहे. परंतु मागील एक महिना एक मागील एक महिन्यामध्ये ज्या काही दोन घटना घडल्या आणि त्या त्यामुळे जे संभ्रम निर्माण झाला ठेवीदारांमध्ये, साहजिक आहे संभ्रम निर्माण होतं. प्रमुखाला जेव्हा प्रमुखावर जेव्हा हे घटना घडते त्यावेळेस त्यामुळे संभ्रम निर्माण झाला आणि त्या संभ्रम निर्माण होण्यातून बँकेचं डिपॉझिट काढण्यासाठी काही ठेवीदार येत होते, घाई करत होते.
बँकेत
हळूहळू त्यांना अतिशय मी इथं नसताना अतिशय सक्षमपणे ललित शेठ असतील, बँकेचे सी ओ असतील, बाकी संचालकांनी अतिशय त्यांना हँडल करण्याचा प्रयत्न केला, त्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. पहिली जी तीव्रता होती आता ती तीव्रताही राहिली नाही, हळूहळू सर्व नॉर्मल होतही आहे. आणि रिझर्व्ह बँकेनं जे आम्हाला मापदंड थांबून दिले ठरवून दिलेले असतात किंवा सी आर ए आर असतो, capital to risk adequate ratio असतो, म्हणजे साऊंड बँक कोणाला म्हटल्या जातं की ज्या बँकेचा सी आर ए आर हा अठरा पर्सेंट आहे कमीत कमी, म्हणजे अठरा percent C R C R A R असलेली बँक ही साऊंड बँक म्हणून गणल्या जाते. मला हे सांगताना अतिशय आनंद होतो की आपल्या बँकेचा सी आर ए आर हा एकवीस पर्सेंट आहे. आणि सर्वच म्हणजे आपले सर्वच आज तुम्ही जर अतिशय पंचवीस पंचवीस रुपये शेअर्स गोळा करून ही बँक स्थापन झाली. आज आपल्या बँकेचा शेअर्स पाच हजाराचा आहे आणि आज आपल्या बँकेजवळ आपले स्वतःचे एकशे एकवीस कोटीचा रिझर्व्ह आपल्याजवळ आहे, ओन फंड आणि अदर रिझर्व्ह. एकशे एकवीस कोटी रुपये आपण नफ्यातून असतील, काही आपण शेअर्स जमा करतो, कर्ज म्हणजे बेसिक शेअर्स असतात आणि नंतर आपण अडीच टक्के शेअर्स घेतो, भाग भांडवल असतील, अशा वेगवेगळ्या इन्कममधून आपण ते एकशे एकवीस कोटी रुपयाचा असं स्वतःचा रिझर्व्ह बँकेजवळ अडतीस करोड म्हणजे एखादं कर्ज जर आपलं एन पी ए झालं किंवा थकीत झालं आणि ते कर्ज वसूल करण्यायोग्य नाही राहिलं तरीसुद्धा अशा कर्ज म्हणजे डिपॉझिटरच्या ठेवीदाराच्या पैशाला धक्का लागू नये म्हणून आपण दरवर्षी नफ्यातून तो bad B D D R, त्याचा असं शॉर्ट फॉर्म आहे bad and doubtful reserve, B D D आरची आपण प्रोव्हिजन करतो. ती बी डी डी आरची प्रोव्हिजन सुद्धा या एकशे एकवीस कोटी व्यतिरिक्त अडतीस कोटीची आपल्याजवळ आहे.
त्यामुळे एखादं कर्ज जरी काही झालं तरी समजा काही काही कारणास्तव वसूल नाही झालं तरी सुद्धा त्याच्या अगेन्स्टमध्ये तेवढं स्टँड बाय, त्याला काय म्हणते आपण कुशन किंवा हे बॅकअप आपलं तयार असते. हे रिझर्व्ह बँकेने मला गाईडलाईन दिलेली आहे की तुम्ही एन पी ए प्रोव्हिजन करत जा, एखादं कर्ज हे झालं, थकीत झालं, डुबलं. तर एवढी स्ट्रॉंग पोझिशन असताना सुद्धा मी इथं हजर नसल्यामुळे जो काही संभ्रम सभासदांमध्ये निर्माण झाला होता तो संभ्रम दूर करण्याचं काम आपण लोकांनी केलंच, परंतु अजून पुन्हा एकदा माझी आपणा सर्वांना हात जोडून विनंती आहे की आपण आपल्या पुसदची बँक, आपली बँक स्वतःची आपली, आम्ही एक विश्वस्त आहोत, छत्तीस हजार सभासदांचं आम्ही इथं प्रतिनिधित्व करत आहोत.
आम्ही पुसद अर्बनला होतो आता थोड्या वेळात आलो.
कोणती सुईच्या टोका एवढं सुद्धा काही झालेलं नसताना सुद्धा नुसता संभ्रम निर्माण झाल्यामुळे जे काही समजा काही डिपॉझिटर्समध्ये जे संभ्रम निर्माण झालेला आहे त्यांचा संभ्रम दूर करण्याचं काम आपल्या
वृत्तपत्राच्या.
वृत्तपत्राच्या माध्यमातून, आपल्या यूट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून आपण करसाल अशी मला अपेक्षा आहे. आता आपलं सातशे पंचावन्न कोटीचं आपलं डिपॉझिट होतं. सतरा तारखेला बारा वाजून दोन मिनिटांनी मी इथं मी हजर होतो बँकेत, तोपर्यंत सगळं सुरळीत चालू होतं, काहीही चिंता नव्हती. मागच्या चाळीस वर्षापासून रक्ताचं पाणी करत सर्व ज्या त्या त्यावेळच्या संचालक मंडळाने आपापल्या परीनं आपली ही बँक वाढवण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्रभर आपण ते पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि या काळात तुम्हाला तुम्ही स्वतः साक्षीदार आहात की आपल्या बँकेला नानाच्या काळात एकदा विदर्भातील प्रथम क्रमांकाची बँक म्हणून पुरस्कार मिळाला. आमच्या या मागच्या पंचवीस वर्षाच्या टेन्युअरमध्ये पाच वेळा आपल्या बँकेला विदर्भातील प्रथम क्रमांकाची बँक म्हणून पुरस्कार मिळाला. एक वेळा महाराष्ट्रातील प्रथम क्रमांकाची बँक म्हणून पुरस्कार मिळाला. दोन हजार आठ नऊला संपूर्ण महाराष्ट्रातून उत्कृष्ट सहकारी कार्यकर्ता म्हणून मला वैयक्तिक पुरस्कार राज्य बँक असोसिएशनने दिला. आणि सभासदांच्या, ठेवीदारांच्या आणि संचालक मंडळाच्या आशीर्वादाने मला महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचा दहा वर्ष संचालक होता आलं आणि एक वर्ष महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असोसिएशनचा पूर्ण राज्यातील बँकांचं मला असोसिएशनचं मला अध्यक्षपद मिळालं, त्यांचं प्रतिनिधित्व करण्याचं मला भाग्य लाभलं. तर सभासदांमध्ये जो काही थोडा बहुत आता जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे त्यांनी कोण्याही ठेवीदाराने घाबरण्याचं काहीही कारण नाही. बँके बँकेची परिस्थिती अतिशय साऊंड आहे आणि तुम्हाला कल्पना आहे की आज आपल्या बँकेनं सातशे पंचावन्न कोटी डिपॉझिट आहे आज आपल्या बँकेचं होतं.
बँकेला इन्कम कधी प्राप्त होणार? बँकेनं कर्ज वाटलं आणि त्या कर्जाच्या रूपात जर बँकेला व्याज मिळालं तरच आपण ते डिपॉझिटर्सला व्याज देऊ शकणार. आज तसंच आपणही डिपॉझिट यांच्याजवळून डिपॉझिट घेतलं, यांना कर्ज दिलं, असं आपण या सातशे कोटीपैकी साडेचारशे कोटीचं आपलं कर्ज वाटप आहे. आपल्याजवळ जवळजवळ तीन साडेतीनशे कोटी सतरा तारखेपर्यंत एक्स्ट्रा पडून होते. आम्ही सगळ्या डायरेक्टरला एकतीस ऑगस्टचा आमचा प्रोसिडिंग वाचाल तर आम्ही सगळ्या सगळ्या डायरेक्टरना आम्ही सगळ्या मॅनेजरला टार्गेट दिलं होतं की आपल्याजवळ फंड एक्सेस पडून आहे, साडेतीनशे पावणे चारशे कोटीचा एक्सेस फंड पडून आहे, तुम्ही चांगले कर्जदारांना वाटप करा, कारण वाटप आपलं चोपन्न पंचावन्न टक्केच होतं. तर एवढी सगळी सुदृढ सगळं लिक्विडिटी असताना सुद्धा या एक महिन्यात जे काही ते आपल्या प्रारब्धात होतं म्हणा, काय जे काय असेल, जे काही घडलं आमच्यासोबत, त्यामुळे जे संभ्रम निर्माण झाला आणि डिपॉझिटर्सनं डिपॉझिट काढणं चालू केलं. त्यामुळे आता शेवटी काय होणार आहे, आज थिरावली पोझिशन, लिक्विडिटीचा प्रॉब्लेम सॉ सॉल्व्ह होणार. आणि दुर्दैवानं जर आपलं जे काही साडेचारशे करोडचं कर्ज आपण वाटप केलेलं आहे तर तो फंड तर डिपॉझिटर्सचा तिथं गुंतलेला आहे ना. आज एखाद्याला हाऊसिंग कर्ज घ्यायचं असते, मनोहररावला समजा हाऊसिंग घ्यायचं, त्यांना आम्ही पंधरा वर्षाच्या टर्म्सवर हाऊसिंग हाऊसिंग कर्ज देतो. गुलाने सरचा एक गुलाने सरला जर एखादा प्रोजेक्ट उभा करायचा असेल तर त्यांना सात वर्षाच्या टर्म म्हणजे सात वर्षाचा आपण प्रोजेक्ट लोन देतो. असा ॲग्रीमेंट तुम्ही आमच्यासोबत केलेला असतो. आणि आज जर आम्ही तुम्हाला यांना म्हणलं आम्ही तुम्हाला पंधरा तुम्ही तुमचं कर्ज भरा, मला डिपॉझिटर्सचे पैसे द्यायचे आहे, तर शक्य नाही ना. ते कशाला भरतील? ते म्हणतील आम्ही तुमच्यासोबत ॲग्रीमेंट केलेलं आहे पंधरा वर्षाचं, मी माझा ई एम I regular भरील, माझा पन्नास हजाराचा जे काही ई एम I आहे ते रेग्युलर भरेल, मी आज कुठून देणार आहे तुम्हाला पंचवीस लाख रुपये?
कोणीच भरणार नाही.
सरला आम्ही सात करोड रुपये प्रोजेक्ट लोन दिलं, एखादा प्रोजेक्ट उभा करायला, ते सात वर्षासाठी दिलेलं आहे. आणि आज जर मला क्रंच निर्माण झाला, मी जर म्हणलं बा नाही बँकेला खूप अडचण आहे, तुमचे सर सात कोटी रुपये भरा, सर भरूच शकणार नाही. सर म्हणतील मी तुमच्यासोबत सात वर्षाचा ॲग्रीमेंट केलेला आहे, माझी जे काय ई एम I येणार आहे महिन्याचा तो ई एम I me regular भरेल. त्यामुळे छत्तीस हजार सभासद संचालक मंडळासहित कर्मचाऱ्यासहित छत्तीस हजार सभासदांची आणि आपल्या सर्व पुसदवासियांची आपली आपली बँक नाव, आपल्या पुसदचं नाव, जे काही जे काही आपण नाव लौकिक आमच्या परीनं आम्ही जे काही चांगलं करण्याचा प्रयत्न केला ते टिकून राहावं यासाठी आपल्या यासाठी सर्वांची मदत आम्हाला मदत लागणार आणि ते सहकार्य आपल्या सर्वांकडून आपण आपापल्या परीने पन्नास हजाराचा काय डिपॉझिट असेल ना, तुम्ही त्याला समजावून सांगितलं, मी समजावून सांगितलं, आम्ही किती डोकं फोडून सांगितलं तरी त्यांना आमच्यापेक्षा तुम्ही जर सांगितलं तर ते त्याचा इम्पॅक्ट चांगला पडतो आणि त्याला ते समजायला सोपं जातं.
हो, आणि कसं असते, आता आम्हाला रिझर्व्ह बँकेनं सांगितलेलं आहे की जे काही तुमचं डिपॉझिट तुम्हाला मिळालेलं आहे, डिपॉझिट आहे तुमच्याकडे, त्यापैकी सत्तर टक्के तुम्ही कर्ज वाटप करा. तेच आता तुम्हाला जे सांगितलं, सत्तर टक्के पैसा हा आपला कर्जाच्या रूपात बाहेर डिस्ट्रीब्यूट वाटप झालेला आहे. तो पैसा आपल्याला त्या स्टेप बाय स्टेपच येणार ई एम आयच्या माध्यमातून, किंवा शिशी दिल्या असेल तर त्या व्याजाचे. शिशीवाले तर डील करतच नसतात, ते फक्त व्याजच भरतात, टर्नओव्हर करतात, त्यांना काय वर्षानुवर्षे शिशी लागते. आणि हे जे चारशे एकवीस कोटीचं, चारशे साडेचारशे कोटीचं आपण कर्ज वाटप केलेलं आहे, त्याच्या अगेन्स्टमध्ये जुने सात चारशे एकवीस कोटीचं जे आपण कर्ज वाटप केलेलं आहे ते काय आपण अनसेक्युअर्ड कर्ज वाटप नाही केलेलं आहे. चारशे एकवीस कोटी रुपये आपण जे कर्ज वाटप केलं त्या अगेन्स्टमध्ये सातशे एक्क्याऐंशी कोटीच्या मालमत्ता आपण गहाण घेतलेल्या. म्हणजे सरला जर मी सात करोड रुपये कर्ज दिलं तर सरची जवळजवळ बारा कोटीची मालमत्ता रिलायजेबल व्हॅल्यू, मार्केट व्हॅल्यू पण नाही, मार्केट व्हॅल्यूपेक्षा वीस टक्के की दहा टक्के कमी असते, मार्केट व्हॅल्यूपेक्षा दहा टक्के कमी रिलायजेबल रिलायजेबल व्हॅल्यू असते.
बँकेत. दहा टक्के, दहा.
त्या रिलायजेबल व्हॅल्यूचं आम्ही सात टक्के कर्ज वाटप केलं, सात टक्के कर्ज वाटप. त्यामुळे आपण जे कर्ज वाटप केलेलं आहे ते एक लाख दोनशे टक्के सेक्युअर्ड आहे. परंतु ते आज जर मला डिपॉझिटर्सचे पैसे देतो म्हटलं तर ते तो फंड माझ्याकडे अवेलेबल आहे. आणि भारतातली नाही जगातली कोणतीच बँक करू शकत नाही. कोणतीही बँक तिला इन्कम मिळण्यासाठी कर्जच वाटप करणार आणि कर्जातूनच ते इन्कम डिपॉझिटरला देणार, नफा काढणार किंवा कर्मचाऱ्याचे पगार करणार, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेस काढणार. तर अशी थोडी संभ्रमाची परिस्थिती आहे आपल्या. तुम्ही म्हणजे तुमचं जेवढं कौतुक करा तेवढं कमी आहे. एक महिना मी इथं नसताना सुद्धा कधी अठराला सुटलो, अठरा तारखेपर्यंत त्याला व्हॉट्सअप पाहिलं होता, सोशल मीडिया पाहिला होता, मग जो फोनच नव्हता. मग मी ते जुनेदचा फोन घेतला, मी चेक केलं. तुम्ही लोकांनी खरोखरच खूप चांगला सपोर्ट आपल्या संस्थेला दिला. छोटं गावरानी उदाहरण द्यायचं, पाणी येते, पाऊस येते, कधी कधी अतिवृष्टी होते, आपत्ती व्यवस्थापनवाले तेवढी व्यवस्था करू शकते, पण ढगफुटी झाली तर आपत्ती व्यवस्थापन बी फेल जाते. तसे आपत्ती तसंही ढगफुटी, आकस्मिक ढगफुटी झालेली आहे काही कारण नसताना.
तसं किती तीस रुपये जे असते ना, तीस रुपये म्हणजे ते आपलं आपत्ती व्यवस्थापन असते, जे बँकेत असते शिल्लक.
आपत्ती व्यवस्थापन तीस रुपयाचं आहे, लिक्विडिटी तीस रुपयाची आहे. कोणा डिपॉझिटरला डिपॉझिट काढायचं असलं तर बा घेऊन जा. कधी करत चाळीस वर्षात एक रुपयाचंही एक रुपयासाठी आपण कोणाला वापस नाही पाठवलं ना, एक कोटी पाठवसाठी पाठवलं ना वीस कोटीसाठी पाठवलं. आणि पाठवलं तर काही कारण नाही, तेवढा मुबलक तीस टक्क्यात तेवढा आपल्याला तीस टक्के आपल्याला शिल्लक राहत होते, वीस टक्के गेले तर दुसरे दहा टक्के डिपॉझिट येत होते.
सगळ्याचे.
आणि रिझर्व्ह बँकेचे नियम आहेत की जेवढं काही डिपॉझिट आहे तुमचं त्यापैकी अठरा पर्सेंट तुम्हाला एस एल आर इन्व्हेस्टमेंट करावं लागते, तिला हातच नाही लावता येत आम्हाला. आता हे एकशे सव्वीस हे एकशे एकवीस कोटी आपले फंड आहे, पण याला मोडायचा अधिकार नाही आम्हाला. हे संस्थेचा आपला स्वतःचा फंड आहे, हे आपण तयार केलेला आहे सभासदाच्या मार्फत, नफ्यातून आलेल्या इन्कम मार्फत. याला आपल्याला हातच नाही लावता येत. काही का ते नियम जे आहेत ना त्यांचे रिझर्व्ह बँकेचे सहकार खात्याचे. आता सातशे पंचावन्न पैकी अठरा टक्के म्हणजे किती अमाऊंट आहे ती आपली एस एल आरची?
एकशे तीस कोटी आहे.
एकशे तीस कोटी रुपये फंड ते सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सिक्युरिटीज घेणं कंपल्सरी आहे आम्हाला. म्हणजे ते सस्पेन्शन ते असं बाबा तुम्ही कुठं हे झालं, पण ते अठरा पर्सेंट आम्हाला खर्चच करता येत नाही आपल्याला. ते एकशे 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 किती एकशे तीस कोटी रुपये तसे गुंतून आहे.
एकशे तीस कोटी.
चारशे एकवीस कोटी आपले कर्जाच्या ह्याच्यात गुंतून आहे. हे एकशे एकवीस हे जे ओन फंड आणि शेअर कॅपिटल रिझर्व्ह आणि अदर फंड आहे आपले स्वतःचे, ते मोडायचा आपल्याला अधिकार नाही. सहकार खाते ते आपल्याला काढू देत नाही ते आपल्या स्वतःचे पैसे.
रिझर्व्ह बँक परवानगी देत नाही.
हां, परवानगी देत नाही, रिझर्व्ह बँक काही परवानगी देत नाही.
रिझर्व्ह बँक परवानगी देत नाही.
आणि फक्त संचालक मंडळाच्या वतीने मी इथं सगळ्यांना एक आश्वासित करतो की डिपॉझिटरच्या एक रुपयाला सुद्धा धक्का लागणार नाही. त्याची सगळी पॅरलल आम्ही जे काही आम्हाला करता येईल ती सगळ्या पॅरलल सगळे आमचे डोअर्स आम्ही ओपन ठेवलेले आहेत. डिपॉझिटरचा एक रुपयाही डुबणार नाही, कोणत्याही कर्मचाऱ्याला मी आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही. आणि संस्थेसाठी ठेवीदाराच्या हित जोपासण्या जोपासण्यासाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी कोण्याही लेवलला जाऊन चाळीस वर्ष जरी अडीच चाळीस वर्षापैकी अडतीस वर्ष जरी रक्ताचं पाणी करून आम्ही आपल्या परिवाराला जे स परिवारा परिवाराला जे प्रेम केलं सभासदांनी आणि आम्हाला जे इथं अध्यक्ष म्हणून संचालक मंडळाला आम्हाला काम करायची संधी दिली, ठेवीदाराच्या पैशासाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी आम्हाला जे आमची प्रतिष्ठा, आमचा सन्मान, आमचं नाव याचा कोणताही विचार न करता ठेवीदाराचा एकही रुपया डुबू देणार नाही, कर्मचाऱ्याची कोणाचीही आम्ही नोकरी जाऊ देणार नाही आणि तेवढ्या स्वाभिमानानं आणि तेवढ्याच ताठ मानेनं पूर्ण पुसदवासियांसमोर आम्ही राहणार. त्यामुळे सभासदांना आणि ठेवीदारांना तुमच्या माध्यमातून तुम्ही विश्वास द्या. हे आपला शब्द आहे. आजपर्यंत आपण कधी कधी प्रार्थना काय म्हणते त्याला प्रतारणा आपण होऊ नाही दिली.
प्रतारणा. प्रतारणा केली.
कोण्याही ठेवीदार ठेवीदाराला कधीही आपण त्यांचं नुकसान होईल किंवा ठेवी हे होईल. आता थोडा माझा प्रेमळ स्वभाव असल्यामुळे कर्जदाराला मार्च एंडिंगमध्ये माझ्या खूप आता बोलत असेल आपण आणि ते आणि ते पण कशासाठी बोलतो, ठेवीदारासाठीच ना.
जास्त प्रेम ते याच्यासाठी ना, ठेवीदाराचे.
ठेवीदाराचा पैसा सुरक्षित राहा, रिकव्हरी यावं याच्यासाठी ते आता स्वभाव गुण असते आपला, ते आहे स्वभाव गुण, त्याला काही इलाज नाही, स्वभावाला काही औषध नसतं. हो, आणि तुम्हाला सगळ्यालाच माहीत आहे की बुवा पाच लाखापर्यंतच्या ठेवी Deposit Guarantee Corporation of India मार्फत रिझर्व्ह बँकेच्या अंडरटेकिंग सुरक्षित आहेतच,
D G C आयच्या Storage आहे.
B I G C.
एक कोटी रुपये वर्षाचा.
आणि दरवर्षी सर्व ठेवी सुरक्षित राहाव्यात म्हणून एक करोड रुपयाचा प्रीमियम आपण भरतो. आणि मागच्या चाळीस वर्षात मागच्या चाळीस वर्षात ठेवीदारांना ठेवीदारांच्या सुर ठेवीदारांच्या ठेवी सुरक्षित ठेवून एक हजार कोटीच्या वर व्याज आपण ठेवीदारांना जास्तच दिलं ते, पण त्या ॲव्हरेज जरी काढला तरी ते एक हजार कोटीच्या वर गेले. दरवर्षी आम्ही शंभर शंभर कोटी रुपये व्याज, म्हणजे आपल्या बॅलन्स शीटला तुम्हाला दिसेल मध्ये मधल्या काळात बॅलन्स शीट पाहिली तरी लक्षात येते की इंटरेस्ट पेड शंभर शंभर कोटी रुपये आपण व्याज एका एका वर्षी पेड केलेला आहे.
एक मी sharad bhau प्रेस कॉन्फरन्स सुद्धा होती, त्याच्यावर तुम्हाला एक दहा मिनिटाला कॉल करतो.
आणि सुईच्या टोका एवढं सुद्धा कुठंच काही झालं नव्हतं, तरी सुद्धा या नुसत्या संभ्रमामुळे आ आपण एखाद्या वेळेस सर समजू शकतो की संचालक मंडळानं काही फ्रॉड केलं किंवा कोण्या कर्मचाऱ्यानं काही केलं. तुम्हाला सगळ्याला माहीत आहे सतरा आजपर्यंत सुद्धा कुठं बँकेत सुईच्या टोका एवढं सुद्धा काही झालेलं नाही. ना रिझर्व्ह बँकेनं कधी आजपर्यंत आपल्याला ऑब्जेक्शन घेतलं ना स्टॅट्युटरी ऑडिट होते रिझर्व्ह बँकेचे दरवर्षी.
कालपर्यंत आपले रोज रिपोर्ट जात होते, ते म्हणजे एवढे चांगले पॅरामीटर म्हणजे तुमचे
आणि एवढे चांगले पॅरामीटर मी तर पी सी आरमध्ये असताना सुद्धा स्वतः यांना पाठवलं होतं सगळ्यांना की तुम्ही आर बी आयमध्ये जा, आर बी आयला कळवा. आर बी आयनं आश्चर्य व्यक्त केले की भारतातले तुम्ही पहिले व्यक्ती या म्हणे की हा सगळे पॅरामीटर चांगले आणि काहीच नाही झालं म्हणजे तुमच्या इथे, तरी सुद्धा म्हणजे असा संभ्रम निर्माण कसा होऊन राहिला?
की हा लिक्विडिटीचा असा प्रॉब्लेम होऊन हे व्हायला म्हणून, बाकी सगळे पॅरामीटर चांगले आहेत.
संभ्रम.